पोलीस ठाण्यातच पोलिसाला बेदम मारहाण. सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. सातारा शहर पोलीस ठाण्यात काम करत असताना पोलीस कॉन्स्टेबल चेतन वाघमळे वय वर्ष तेहतीस यांच्या उजव्या डोळ्यावर हाताने फाईट मारून त्यांना जखमी करण्यात आले. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये तिघांवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अनिस उर्फ अरमान अमीर कुरेशी वय वर्ष तीस राहणार पुणे याच्यासह दोन महिलांचा गुन्हा दाखल करण्यामध्ये समावेश आहे. ही घटना दिनांक बावीस रोजी घडली. पोलीस ठाण्यातील कागदपत्रे अस्ताव्यस्त करून शासकीय कामामध्ये अडथळा आणला. महिला अंमलदारांशी उद्धट वर्तन करून पोलीस ठाण्यातील खुर्च्यांना लाथा मारल्या, तसेच दोन पोलिसांना मारहाण करण्याचा प्रयत्न झाला, असे चेतन वाघमळे यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये नमूद झाले आहे. दरम्यान पोलीस ठाण्यातच पोलिसाला मारहाण होते हे अत्यंत दुर्दैवी आहे, अशी प्रतिक्रिया पोलीस खात्यामधून व्यक्त होत आहे.